कथा ही खोबऱ्याची. गेल्या वर्षी आम्ही डेन्मार्कला गेलो त्यावेळची ही गोष्ट आहे. ज्या गोष्टी डेन्मार्कमध्ये मिळत नाहीत किंवा महाग मिळतात अशा अनेक गोष्टी आमच्यासोबत होत्या. त्यामुळे बॅगांची संख्या बरीच वाढलेली होती. त्यामुळे सरवडे ते मुंबई आम्ही टॅक्सी केली होती. मुंबईतून दिल्ली आणि दिल्ली ते कोपनहेगन असा आमचा विमान प्रवास होता. मुंबईमध्ये वेळेवर विमानतळावर पोचलो. सर्व बा बॅगा लगेजमध्ये टाकल्या, चेक इन केले, बोर्डिंग पास घेतला. त्यानंतर सिक्युरिटी चेकिंगसाठी उभा राहिलो. आमच्या हातात पाण्याची बाटली होती. सिक्युरिटीने ती पाण्याची बाटली बाहेरच ठेवायला सांगितले. तुम्ही पाणी आत नेऊ शकत नाही असे तो म्हणाला. नंतर आम्ही आमच्या खिशातल्या सर्व वस्तू, पाकिट, बे घड्याळ, बेल्ट वगैरे सर्व वस्तू ट्रेमध्ये ठेवल्या. त्या एक्सरे मशीनमधून सरकत पुढे जाऊ लागल्या. आमचे बॉर्डिंग चेकिंग सुद्धा झाले. तुमच्या पाकिटामध्ये ब्लेड आहे काय? एक्सरेमधून जेव्हा आमच्या वस्तू बाहेर आल्या तेव्हा त्या अधिकाऱ्याने विचारले. मी पाकिट उघडले. त्यामध्ये खरोखरच एक ब्लेड होते. ते त्याने बाहेर काढून घेतले. त्यानंतर सिक्युरिटी चेकिंग झाले आणि विमान जेथे लागते त्या गेटजवळ आम्ही आलो. विमान सुटायला थोडा अवकाश होता. त्यामुळे विमानामध्ये बसण्यासाठी बोर्डिंग अद्याप सुरू नव्हते. पाच एक मिनिटामध्ये विमानात बसण्यासाठी प्रवाशांना सोडणार होते. आम्ही शांतपणे केव्हा विमानात सोडतात याची वाट बघत होतो. तेवढ्यात Mister Arvind Mankar wanted in the office immediately असे अनाऊन्सिंग झाले आणि एअरलाईन्सचा एक प्रतिनिधी मला बोलवायला माझ्या खुर्चीजवळ आला. Are you Arvind Mankar? त्यानं विचारलं. मी येस म्हणताच तो म्हणाला, You have to come with me to the office. मी घाबरलोच. आता कोणत्या गोष्टीला तोंड द्यावे लागणार ते मला कळेना. विमान तर सुटायला आले होते. छातीत धडधडायला लागले. भीत भीतच मी त्याच्या पाठोपाठ ऑफिसमध्ये आलो. तिथल्या ऑफिसरने मला बसायला खुर्ची दिली आणि म्हणाला, तुम्ही समोरच्या स्क्रीनवर पहा. ही लगेजमधील लाल बॅग तुमचीच ना? मी बॅग ओळखली. होय, माझीच बॅग. त्या बॅगेमध्ये ड्राईड कोकोनट, वाळलेलं खोबरं आहे. ते आम्हाला बाहेर काढावे लागेल असं तो म्हणाला. का सर? मी विचारले. कारण सुका नारळ हा अत्यंत ज्वलनशील पदार्थ आहे. त्याचे वर्गीकरण डी जी आर अंतर्गत धोकादायक वस्तूमध्ये केले जाते. त्यामुळे जगातील कोणत्याही व्यावसायिक विमान कंपनीला हा पदार्थ नेण्यासाठी परवानगी नाही. त्यानं सविस्तर सांगितलं. तुम्ही स्क्रीन स्क्रीनवर पहा.
कारण तुमची बॅग लगेजमध्ये आहे. आपण तिकडे जाऊ शकत नाही. तुमची बॅग आता उघडली जाते. त्यातून तुमचा सुका नारळ म्हणजे वाळलेलं खोबरं बाहेर काढलं जातंय. ते बाहेर काढून मग तुमची बॅग पूर्ववत बंद केली जाते, तो सांगू लागला. मी स्क्रीनवर पाहू लागलो. जवळजवळ पाच किलो खोबऱ्याचं ते पार्सल बॅगमधून काढून बाहेर टाकलं गेलं. मला खूप वाईट वाटलं. नंतर त्यानं माझ्यापुढे एक रजिस्टर ठेवलं. त्यावर सही घेतली आणि मला म्हणाला, तुम्ही जाऊ शकता. तो अधिकारी पुन्हा मला गेटजवळ सोडायला आला. माड किंवा श्रीफळ, शास्त्रीय नाव कोकोस नुसिफेरा, इंग्रजी नाव कोकोनट, ताड कुळातील वृक्षाचे नारळ हे फळ. आशियातील अनेक श्रद्धावान लोक याला पवित्र मानतात. धार्मिक कार्यात वापरताना श्रीफळ म्हणतात. ओल्या नारळाला शहाळी म्हणतात. याचं पाणी शक्तिवर्धक, थंड, खनिज संपन्न असते. आजारी, अपचन, जुलाब झालेल्या व्यक्तीला हे देतात. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात नारळ वाढवूनच केली जाते. नारळाचा वापर जास्त मंदिरामध्ये केला जातो. दिवाळी, दसरा, गणपती पूजा या दिवशी देवाला मोठ्या प्रमाणात नारळ अर्पण केले जातात. लक्ष्मीपूजनामध्ये बंगाली समाजातील लोक लोखी पूजामध्ये शहाळी किंवा ताजे नारळ तांब्याचा कलश किंवा मातीच्या कुंभावर ठेवून त्यावर सिंदुराने बंगाली हिंदू स्वस्तिक चिन्ह मध्यमा बोटानं आणि लाल सिंदूर लेपाचा वापर करून काढतात. तसेच नारळाचे अनेक गुणधर्म आणि उपयोग पण आठवले. त्वचेसाठी, गर्भधारणेनंतर, निरोगी हृदयासाठी, केसांच्या संरक्षणासाठी, वजन घटवण्यासाठी, मेंदूची क्षमता वाढवण्यासाठी इत्यादी इत्यादी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकामध्ये नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वयंपाकात खोबरं नसून चालत नाही. डेन्मार्कमध्ये आम्ही वाळलेलं खोबरं फारसं कुठं आम्हाला मिळालंच नाही, म्हणजे खूप शोधावं लागलं. त्याचा किस मात्र मिळाला. म्हणूनच अमोल आणि रेवती यांना वर्षभर पुरेल एवढं खोबरं घेऊन आम्ही चाललो होतो. पण काय, सगळंच मुसळ केरात. विमानात बसता बसता माझ्या मनात एक विचार आला. माझ्या बॅगेतून काढून घेतलेल्या पाच किलो खोबऱ्याचं ते काय करणार आहेत? पण हा प्रश्न विचारण्याचं धाडस मला काही झालं नाही. Thank you.